दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील शृंगारतळी गावात श्रावण सोमवारच्या निमित्तानं पारंपरिक आनंदाच्या वातावरणात पेढ्यांची मेजवानी झाली. मात्र काही तासातच हा आनंद दहशतीत बदलला. गावातील महिलांनी एकत्र पेढे खाल्ल्यानंतर अचानक उलटी, जुलाब, अस्वस्थता अशी लक्षणे दिसू लागली. या अन्नविषबाधेमुळे तब्बल 11 महिलांची प्रकृती बिघडली असून त्यांना तातडीनं स्थानिक खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतं. स्थानिकांच्या माहितीनुसार संबंधित पेढे अयंगार नावाच्या बेकरीतून आणण्यात आले होते. घटनेनंतर गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अन्न आणि औषध प्रशासनाचं पथक तपासासाठी घटनास्थळी दाखल झाले. पेढ्यांचे नमुने गोळा करून प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवण्यात आले असून विषबाधेचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. श्रावणात मंगळ वातावरणाला धक्का देणाऱ्या या घटनेमुळे गावात चर्चांना उधाण आलंय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, गुहागर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.